शिरपूर येथील दिव्यांग, अनाथ, दीन दुबळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणाऱ्या आणि सामाजिक क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या गौरव फाउंडेशनचा दहावा वर्धापन सोहळा शंकरनाना मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बबनराव चौधरी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री डॉक्टर शरद मंडलिक, उपविभागीय अधिकारी शिरपूर, श्री राजगोपाल भंडारी, उपाध्यक्ष शिरपूर एज्युकेशन सोसायटी, कैलास अग्रवाल, संचालक हस्ती बँक शिरपूर, कमलकिशोर भंडारी, माजी उपाध्यक्ष शिरपूर पीपल्स बँक, सुरेश बागुल, माजी प्रशासकीय अधिकारी शिरपूर वरवाडे नगरपालिका आणि श्रीमती आशाताई रंधे, खजिनदार किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूर उपस्थित होते. याप्रसंगी गौरव फाउंडेशनचे अध्यक्ष मोहनदास भामरे यांचा सत्तरावा वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा झाला.
लोकांचा खाण्याचा मूड आहे आणि रस्त्यावरती जी काही म्हातारी माणसं तुम्ही पुण्या मुंबईसारख्या आमच्या ठिकाणी जर बघितली तर फुटपाथवरती बरीचशी म्हातारी माणसं पडलेली आहेत, मरणाच्या शेवटच्या अंताला लागलेली आहेत. ही अशी कुत्र्या किड्या मुंग्यासारखी मरून जातात माणसं. तर ह्यांनी असं रस्त्यावर जाऊ नये त्याच्यासाठी मी रस्त्यावरच त्यांची दाढी कटिंग करतो, त्यांना आंघोळ घालतो आणि त्यांना कुठल्या तरी एखाद्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवतो. आता ज्या वेळेला अशी आंघोळ घालायची असते त्यावेळेला काही मी हातात बादली आणि पाणी घेऊन फिरू शकत नाही. मी शेजारच्या दुकानातून असे बिस्लेरीचे कॅन मागवतो आणि त्यांना रस्त्यावरती आंघोळ घालतो. मी अतिशय गरीब कुटुंबातला आहे. खरं तर आमच्यासाठी कुटुंबामध्ये वर्षातून एकदाच मोतीचा साबण यायचा. मोतीचा.